नमस्कार श्रोते हो, श्राव्या कथा मराठी या चॅनलवरती आपले सहर्ष स्वागत आहे. श्रोते हो, श्राव्या कथा मराठी या चॅनलवरती मी सध्या आपल्याला सुप्रसिद्ध रहस्य कथाकार श्री बाबूराव अर्नाळकर यांनी लिहिलेली आणि मनोरमा प्रकाशन यांनी पुनर्मुद्रित केलेली कथा नववे नवल ही सादर करत आहे. या कथेचा पुढील सातवा भाग. झुंजार अधूनमधून स्वप्नातून जागा होत होता आणि त्याला इतर स्वप्न देखील पडत होती. एका स्वप्नात कोणीतरी आपल्याला उचलून नेत आहे असं त्याला वाटलं. उचलणाऱ्याचे बूट बारीक दगडांवर करकरत होते. त्याला उचलणाऱ्याचे हात बळकट होते, पण त्याच्यात शक्ती नव्हती. तो डोळे उघडण्याचा प्रयत्न करत होता, पण त्याला लागली झोप लागली. नंतर त्याला आपण त्या विचित्र स्वप्नांच्या मालिकेतून जागे झालो असे वाटले. आपण एका कठीण लाकडी खुर्चीवर बसलो आहोत आणि आपले हात पाय बांधण्यात आले आहेत आणि आपल्या दंडात सुई खुपसल्यासारख्या वेदना होत आहेत असं त्याला वाटलं. आपण डोळे उघडावे असं त्याला सारखं वाटत होतं, पण पापण्या इतक्या जड झाल्या होत्या की त्या उचलण्याची त्याच्यात शक्ती नव्हती. महाकष्टानं त्याने डोळे किंचित उघडले, पण त्याला काही दिसेना. तो विचार करत होता, त्या जागेत अंधार होता की तो स्वतःच आंधळा बनला होता. पण तो आता विचार करण्याच्या पलीकडे गेला होता. त्या अंधारातून कोणीतरी माणूस एक हलक्या आवाजात बोलत होता. तो आवाज ओळखीचा आहे असं त्याला वाटत होतं आणि तो माणूस त्याला खूप प्रश्न विचारत होता. आपण त्याला उत्तर देत आहोत आणि त्यात आपल्या इच्छेविरुद्ध काही करत नाही असं त्याला वाटलं. नंतर तो काय म्हणाला ते त्याला आठवत नव्हतं. त्या अवस्थेतून गेल्यानंतर त्याला झोप लागली. तो पुन्हा जागा झाला तेव्हा त्याचं डोकं दुखत होतं. थोडंसं गरगरल्यासारखं वाटत होतं. डोळे उघडल्यानंतर पूर्वीप्रमाणे त्याला प्रथम काही दिसलं नाही. नंतर आपण फळ्यावर पडलो आहोत आणि फळ्या पाळण्यांप्रमाणे डोलत आहेत आणि आपले हातपाय बांधलेत असं त्याला वाटलं. तिथे उष्णता भासत होती. तेलाचा आणि रंगाचा वास सुटला होता आणि कसले तरी इंजिन सारखं घरघरत होतं. नंतर त्याला लाटांचा आवाज ऐकू आला. गार वाराही त्याच्या अंगाला झोंबू लागला. बहुधा त्या वाऱ्यामुळे तो सावध झाला होता. तू आता जागा होऊन आजूबाजूवरून आपली शेवटची नजर फिरवीत आहे ना? त्याला त्याच्या डाव्या बाजूकडून आवाज ऐकू आला. झुंजारनं मान डोलावली. तेव्हा त्याने आवाजाच्या दिशेने बघितले तेव्हा त्याला आणखीन काही दिसले. तिथल्या ठेंगण्या छतात एक विजेचा दिवा बसवला होता आणि तो एका छोट्या केबिनमध्ये होता. तो एका छोट्या पडावात किंवा मोटरबोटीत असावा आणि तो अगदी किनाऱ्याजवळून प्रवास करत होता. त्याच्याबरोबर बोलणारा माणूस एका जुन्या पेटाऱ्यावर बसला होता. तो चांगला जाडजूड होता आणि त्याच्या डोक्यावर विरळ केस आणि तोंड थोडेसे वाकडे होते. आपण कुठे चाललो? झुंजारनं विचारलं. तो माणूस हसला. तुला तर काही मासे पाहायला मिळणार आहेत. तुला ते आवडतील की नाही ते माहीत नाही, पण एकदा सवय झाली की त्यांना तुझ्याकडे पाहणे आवडेल हे मात्र मी सांगू शकतो.
ही बडा व्यापाऱ्याची पद्धत दिसते, झुंजारने विचारलं. तू आता बड्या व्यापाऱ्याशीच बोलत आहेस, तो माणूस गर्वाने म्हणाला. झुंजारनं त्याच्याकडे तिरस्काराने बघितले. तो म्हणाला, तुझं नाव तात्या कांबळे. मी तुला आतापर्यंत झालेल्या शिक्षांची यादी देऊ शकतो. अत्याचार करून चोऱ्या करण्याबद्दल तू 2 वेळा तुरुंगात गेला होतास. एकदा परवान्याशिवाय पिस्तूल जवळ बाळगल्याबद्दल शिक्षा झाली होती. एकदा तू पुरे झालं, तात्या कांबळे हसून म्हणाला. तो सर्व इतिहास अर्थात तुझ्यापेक्षा मला चांगला माहिती आहे. मी आणि बडा व्यापारी जोड्या भावांप्रमाणे आहोत. इतके की आम्ही दोघं एकच आहोत. माझ्या मदतीशिवाय तो विशेष काही करू शकत नाही. ते खरं आहे. तुझ्या मदतीशिवाय त्याला गुलाब आनंदेचा खून कसा करता आला असता? झुंजार म्हणाला. होय, ते काम मीच केले. ते काम अगदी सफाईने केले, तू कबूल करशील. मी त्या गल्लीच्या बाहेर तुम्हा दोघांसाठी थांबलो होतो, पण आनंदे जेव्हा वेगानं धावत सुटला तेव्हा तो हातचा जाईल या भीतीनं मी घाबरलो आणि त्यानंतर तुझा समाचार न घेताच मला तिथून निघून जावे लागलं. मीच त्या मोटरसायकलवर होतो. पोलिसांना ते सिद्ध करता येणार नाही आणि मी तुला हे सांगत आहे याचं कारण तू ते आता इतर कोणालाही सांगू शकणार नाहीस. मी आनंदेला ठार केलं आणि आता मी या महान झुंजारला ठार करणार आहे. त्याचं मांस माशांना खाऊ घालणार आहे. हे काम करण्याची इच्छा बाळगणारे अनेक असतील, पण मला मात्र तो मान मिळाला आहे. त्याचं हे म्हणणं सत्य होतं, ते झुंजारला मान्य होतं. अशी अनेक माणसं होती की झुंजारला ठार करण्यास उत्सुक होती, पण आता तो स्वतःबद्दल विचार करत होता. इतक्या त्वरेने त्याला समुद्राच्या तळाशी पाठवण्यात बड्या व्यापाऱ्याचा काय हेतू असावा हे त्यावेळी तरी त्याला समजत नव्हतं. तू मला एकट्याला समुद्राच्या तळाशी पाठवीत नाहीस, तर त्याच्याबरोबर 27,60,500 रुपयाचे जवाहरी समुद्रात टाकणार आहेस हे तुला माहिती आहे काय? कांबळे हसला. तो म्हणाला, त्याबद्दल तू काही चिंता करू नकोस. ते जवाहीर कुठे आहेत हे मला माहीत आहे. ते भिवंडीच्या पोस्ट ऑफिसात आहे. ते जगन्नाथ पेंडसे नावाने पाठवले आहेत. तुला देण्यात आलेल्या इंजेक्शनच्या प्रभावामुळे तू स्वतःच ती माहिती आम्हाला सांगितलेली आहेस. उद्या सकाळी बडा व्यापारी जगन्नाथ पेंडसे नाव धारण करून भिवंडीला जाणार आहे. झुंजारचे डोळे कठोर बनले. त्या अवस्थेतूनही त्याच्या डोळ्यातून अग्निस्फुल्लिंग बाहेर पडत होते. आपल्या तोंडावरच कोणीतरी जोराने लाथ मारावी असं त्याला वाटत होतं. त्यानं तो पत्ता किंवा नाव विजयलाही सांगितलं नव्हतं. ती माहिती त्याच्या तोंडून बदमाशांना समजली होती आणि तो आता काही करू शकत नव्हता. त्याला सागराच्या तळाशी पाठवण्यात येणार होते. त्याला अगदी सुरुवातीपासूनच आठवत होतं. त्याचं ते स्वप्न भंगलं होतं. झुंजार महालातून बाहेर पडल्यानंतर काही विचारही न करता त्यानंच ती टॅक्सी बोलवली होती. एरवी त्यानं तसं केलं नसतं, पण बरोबर इन्स्पेक्टर डॅडी असल्यामुळे तो तात्पुरता बेसावध राहिला होता आणि त्यामुळेच तो त्या भयानक संकटात सापडला. झुंजारला आयुष्यात प्रथमच तीव्र असहाय्यतेची आठवण झाली.
त्या टॅक्सीच्या खिडक्या बंद होत्या. आत दरवळणारा वास गॅसचा होता. बहुधा त्या ड्रायव्हरनं तोंडावर गॅसचा मुखवटा चढवला असावा. झुंजारनं त्याची फक्त पाठ पाहिली होती. प्राणलालची सुद्धा त्यासारखीच अवस्था झाली होती हे त्यानं बघितलं होतं. बहुधा वाटेत कुठेतरी प्राणलालला फेकण्यात आलं असावं. तो मरावा अशी मात्र आनंदरावांप्रमाणे झुंजारची इच्छा नव्हती, कारण त्याला डॅडीची चेष्टा करण्यात गंमत वाटत होती. नंतर त्याच्या दंडात सुई खुपसण्यात आली होती. कोणीतरी अंधारातून हळू आवाजात त्याला प्रश्न विचारले होते. ते प्रश्न त्याला आठवत नव्हते. त्यानं उत्तरं दिली होती आणि खोटं बोलण्याइतका तो त्यावेळी शुद्धीवर नव्हता. अतिशय कौतुकास्पद सफाईने हे सर्व करण्यात आले होते. तो बडा व्यापारी असामान्य बुद्धिमान होता यात शंका नव्हती. त्यानं हवी असलेली माहिती मिळवण्यासाठी इतर बदमाशांप्रमाणे रानटी उपाय योजले नव्हते, तर आधुनिक शास्त्रीय पद्धतीचा उपयोग केला होता. ते स्कोपोलामीन इंजेक्शन असावं, झुंजार म्हणाला. तात्या कांबळेनं आपला कान खाजवला आणि तो म्हणाला, मलाही तेच नाव असावं असं वाटतंय, पण ते बड्या व्यापाऱ्याचं काम आहे. आम्ही सर्व गोष्टी शास्त्रीय पद्धतीने करतो. मला सिगरेट मिळेल का? झुंजारनं विचारलं. कांबळे क्षणभर घुटमळला. नंतर त्यानं आपल्या खिशातून सिगरेटची पेटी काढली आणि एक सिगरेट झुंजारच्या ओठात ठेवून ती स्वतःच पेटवली. नंतर तो पूर्वीच्या पेटाऱ्यावर बसून झुंजारकडे लक्षपूर्वक पाहू लागला. आपला आभारी आहे, झुंजार सिगरेटचे झुरके घेत म्हणाला. त्याची दोन्ही मनगटं पुढे बांधल्यामुळे त्याला एका हाताचा सिगरेटसाठी उपयोग करता येत होता. ही त्याचीच युक्ती होती. त्याला आपले हात कोणत्या प्रकारे बांधले त्याची चाचपणी करायची होती व सिगरेट ओढण्याच्या निमित्तानं मनगटाची हालचाल करून दोऱ्या थोड्या सैल करायच्या होत्या. मूर्ख कांबळेने त्याचे हात पाठीमागे ओढून बांधले नव्हते ही गोष्ट त्याच्या दृष्टीने फायदेशीर होती. त्यामुळे त्याला मनगटावरील घड्याळाकडेही बघता येत होते. आता 9:45 वाजले होते. आजचा वार कोणता? तू संध्याकाळी त्या इन्स्पेक्टर बरोबर बाहेर पडला तोच दिवस, कांबळे हसून म्हणाला. तुला आम्ही आमच्याजवळ आठवडाभर सांभाळू असं तुला वाटलं की काय? बडा व्यापाऱ्याला आपली कामं पटपट करण्याची सवय आहे आणि जितक्या लवकर तुझा निकाल लागेल तितकं बरं. तू आम्हाला आत्तापर्यंत बराच त्रास दिला आहेस. म्हणजे त्या टॅक्सीत झोपल्यापासून पुरते 5 तासही झाले नव्हते. बड्या व्यापाऱ्याला भिवंडीला जाण्यापूर्वी झुंजारची व्यवस्था करायची होती. त्याच्याकडे माहिती मिळवून नंतर त्याला ठार करायचे होते. म्हणजेच तो उद्या सकाळी भिवंडीच्या पोस्ट ऑफिसात जाणार होता. आणि जर आता झुंजारला निसटता आले तर? पण आपण हवेतच किल्ले बांधवत आहोत हे त्याच्या लक्षात आलं. एखाद्या वेडावलेल्या कुत्र्याच्या पायाला दगड बांधून त्याला समुद्रात बुडवल्यानंतर त्याला जितका स्वतःचा जीव वाचवण्याची संधी मिळणार होती तितकीही झुंजारच्या वाट्याला येणार नव्हती.
पण झुंजार आशावादी होता. त्यानं आतापर्यंतच्या आपल्या आयुष्यात कधीच हातपाय गाळले नव्हते. त्याच्या सुदैवानं त्याला कधीच दगा दिला नव्हता. अजूनही काही चमत्कार घडू शकेल असं त्याला वाटत होतं. पण ते इंजेक्शन त्याच्या डाव्या दंडावर दिले होते. त्यावेळी त्यांनी त्याच्या शर्टाचे हात वर चढवले असणार. झुंजारनं सिगरेट ओढण्यास बराच वेळ घालवला. त्या अवधीत त्याने खाजवण्याच्या निमित्तानं आपले दोन्ही हात डाव्या बगलेजवळही नेले. नंतर तो एकाएकी अतिशय उत्साहित झाला. अर्थात तात्या कांबळे त्याच्याकडे बारकाईने पाहत आहे हे लक्षात आल्यामुळे त्यानं आपल्या चेहऱ्यावरून तसं भासवलं नव्हतं. कांबळे उठला आणि म्हणाला, आता तुझी जाण्याची वेळ झाली. त्यानं हडप्याजवळचे एक लोखंडी वजन दोन्ही हातांनी पुढे सरकवले. त्या वजनाच्या कडीत दोरी अडकवून ती झुंजारच्या पायातल्या दोरींना बांधली. तुझी सिगरेट संपली की नाही? त्यानं विचारलं. झुंजारनं अतिशय सावकाश आणि आरामाने सिगरेटचा शेवटचा झुरका घेतला आणि नंतर तोंडातील थोटूक खाली टाकले. तो कांबळेच्या नजरेला नजर भिडवत म्हणाला, ज्या दिवशी तुला फासावर चढवतील त्या सकाळी तू न्याहारीच्या वेळी मासे मागशील अशी मला आशा वाटते. मला जेव्हा फासावर चढवतील तेव्हा मीही तुझी शेवटची इच्छा अवश्य पूर्ण करेन, कांबळे हसून म्हणाला. त्यानं झुंजारला ओढीत मोटारबोटीच्या एका कडेला नेले. ते वजन खेचताना त्यालाही बरेच कष्ट पडत होते असं त्याच्या चेहऱ्यावरून दिसलं. झुंजारला त्यावेळी इंजिनाजवळ तयारीत असलेला एक माणूस पाठमोरा दिसला. त्याला पाण्यात फेकताच ती छोटी मोटरबोट दूर नेण्याची तयारी होती. त्या माणसाशिवाय आणखीन कोणी कांबळेचे जोडीदार तिथे दिसत नव्हते. इंजिन सुरू करण्याच्या तयारीने बसलेल्या माणसानं आपली मान मागे वळवली नव्हती. झुंजारच्या मनात विचार आला की तो जयराम राणे तर नसेल. बड्या व्यापाऱ्याशी अगदी जवळचा संबंध ठेवणाऱ्या त्या टोळीच्या सभासदांची संख्या लहान असणे गुप्तपणाच्या दृष्टीने आवश्यक होते. बड्या व्यापाऱ्यासारख्या कारस्थानी आणि धूर्त माणूस दोघा तिघांपेक्षा जास्त माणसांना आपण खरे कोण हे कळू देणार नव्हता. आपणाला त्या शेलक्या मंडळींबरोबर ओळख करून घेता आली नाही आणि त्यांना आपल्या हाताचा प्रसाद आपण देऊ शकलो नाही याबद्दल झुंजारला खेद होत होता. कांबळेनं प्रथम ते जड वजन काठावरून पलीकडच्या बाजूला सोडले. झुंजार काठावर पडला असताना किनाऱ्याकडे बघत होता. आपण कुलाब्याजवळ कुठेतरी आहोत असा त्याचा अंदाज होता. रामराम झुंजार, तात्या कांबळे म्हणाला आणि त्यानं जोराने झुंजारला बोटीच्या डेकच्या काठावरून समुद्रात ढकलले. पाण्यात पडताच पराक्रमी झुंजारनं त्याचा गुरु भीमसेन यानं शिकवलेल्या युक्तीप्रमाणे एकाच हिसक्याबरोबर आपल्या हातातील बांधलेल्या दोऱ्या सोडल्या होत्या. तात्या कांबळेला झुंजारच्या शरीरातील शक्तीची थोडीशी कल्पना असती तर त्यानं त्याचे हात पुढे बांधण्याचा वेडगळपणा केला नसता. पण त्याच्या पायांना बांधलेले जड वजन त्याला सारखं खाली खेचत होतं. कांबळेनं त्याला अगदी खोल पाण्यात बुडवण्याचा प्रयत्न केला होता. झुंजारनं श्वास रोखला होता. हात मोकळे होताच त्याचा उजवा हात विद्युत गतीनं त्याच्या डाव्या बगलेकडे गेला.
त्या खाकेत त्यानं बेमालूमपणे लपवलेला एक चोर कप्पा होता. त्या कप्प्याला बाहेरून असा रंग दिला होता की तो त्याच्या शरीराचाच भाग असावा असं दिसत होतं. बदमाशांनी त्याच्या डाव्या दंडात इंजेक्शन दिलं तेव्हा त्यांच्या नजरेस ते काखेत चिटकवलेला चोर कप्पा दिसला नव्हता अशी त्याने सिगरेट ओढताना खात्री करून घेतली होती. त्या बदमाशांनी त्याची व्यवस्थित तपासणी केली होती. त्याच्या खिशातील सुऱ्याची काठी आणि डाव्या मनगटाला बांधलेला छोटा सुरा त्यानं काढून घेतला होता. पण झुंजार बिकट कामगिरीवर असताना अतिशय सावध असे आणि सर्व प्रकारच्या संकटांना तोंड देण्याची त्याची तयारी असे. बड्या व्यापाऱ्याचे हे प्रकरण सामान्य नाही हे त्याने सुरुवातीपासूनच ओळखले होते. जयसिंग अंधारेचा खून अतिशय कौशल्याने केला होता. गुलाब आनंदेवर त्याच्या घरात झालेला गोळीबार आणि नंतर बोरिवली येथे त्याचा झालेला खून यामुळे आपणाला कोणत्या प्रकारच्या शत्रूशी मुकाबला करायचा आहे हे झुंजारच्या लक्षात आले होते. तशी शत्रूची लढाई सुरू झाल्यानंतर कोणत्या वेळी काय घडेल याचा नेम नव्हता. म्हणूनच किशाच्या उपहारगृहाकडे जाताना झुंजारनं आपली सर्व आयुधं बरोबर घेतले होते. पण त्याच्याजवळचे अश्रुधुराचे चिमुकले बल्ब, स्फोट होणाऱ्या त्याच्या सिगरेटी, अनेक चमत्कार करणारा त्याचा लायटर, काठ्या इतकी सर्व काढून घेण्यात आले होते. राहता राहिला होता तो डाव्या काखेतील चोरकप्पा. पायांना बांधलेले ते 50 पौंडाचे जड वजन त्याला वेगानं सागराच्या तळाकडे खेचत होतं. आयुष्यभर आठवणीत राहण्यासारखा तो अनुभव होता. आपण जास्त काळ श्वास रोखून धरू शकणार नाही हे त्याला समजत होतं. जे काही करायचं ते अल्पावधीतच आणि एका क्षणाच्या अवधीत करायचं होतं. झुंजारनं उजव्या हाताच्या नखांनी तो कप्पा खेचला. आतल्या 0.75 इंच लांबीचा पण अत्यंत धारदार चाकू हातात घेतला. त्या पोकळीत असलेली चिमुकली कानस वगैरे शस्त्र पाण्यात जाणार हे त्याला समजत होतं. पण तसल्या गोष्टींची चिंता करण्याची ती वेळ नव्हती. झुंजारनं खाली वाकून त्या अत्यंत तेज चाकूनं प्रथम पायाला बांधलेल्या वजनाचा दोर कापला व त्याबरोबर पाय बांधलेल्या अवस्थेतच एखादा बाण आकाशात सोडावा तितक्या वेगानं तो पाण्याच्या पृष्ठभागावर आला. त्याचा अंदाज बरोबर होता. त्याचं पुढे काय होतं हे पाहण्यास ती छोटी मोटरबोट तिथे थांबली नव्हती. त्याला बुडवणाऱ्या बदमाशांची तो आता वाचणार नाही अशी 100% खात्री होती. शिवाय त्या जागेच्या आसपास आपल्याला कोणी पाहू नये अशी त्यांची इच्छा होती. त्यामुळेच कांबळेनं झुंजारला पाण्यात लोटताच त्याच्या जोडीदारानं मोटरबोट वेगानं सुरू केली होती आणि झुंजारनं जरी काही क्षणातच पाण्याबाहेर आपले डोकं काढलं होतं तरी तितक्या अवधीत तो वेगवान मोटारबोटीने दूर निघून गेला होता. पाण्यावर आल्यानंतर झुंजारनं खुल्या हवेत मनमुराद श्वासोश्वास केला आणि तो पाण्यावर पालथा पडून तरंगू लागला. पोहण्याच्या कलेत तो माशांना लाजा वाटावी इतका पटाईत होता. नंतर त्यानं आपल्या उजव्या हाताच्या बोटात घट्ट पकडलेल्या त्या चिमुकल्या चाकूच्या पात्यानं पायाला बांधलेल्या दोऱ्या कापण्याचा प्रयत्न केला.
ते काम जरा जास्त अवघड होतं. वजनाला बांधलेली दोरी लोंबती होती. ती त्यानं एका फटकाऱ्याबरोबर तोडली होती. पण त्याचे दोन्ही पाय कांबळ्यानं व्यवस्थित बांधले होते, कारण पायांना बांधलेल्या दोरांना ते जड वजन बांधायचे होते. पाण्यावर पालथे पडून काही मिनिटं विश्रांती घेतल्यानंतर झुंजारनं पायांना बांधलेल्या दोऱ्या कापायला सुरुवात केली. त्यावेळी तो अनेकदा पाण्यात बुडाला आणि पुन्हा वर आला. काही वेळेला तर तो घुसमटला पण होता. पण अखेरीस त्यानं यश मिळवलं. हाताप्रमाणे त्याचे पायही बंधमुक्त झाले. आता झुंजार खुशीत होता. त्यानं सफाईनं किनाऱ्याकडे पोहण्यास सुरुवात केली. पायात बूट असल्यामुळे त्याला मनासारखं वेगानं पोहता येत नव्हतं, पण त्यानं मुद्दामूनच ते बूट झटकून काढून टाकण्याचा प्रयत्न केला नाही. झुंजारच्या पराक्रमी जीवनातील तो एक अविस्मरणीय प्रसंग होता. तो किनाऱ्यापासून सुमारे 1.5 मैल तरी दूर होता. किनारा जवळ आल्यानंतर त्याला कित्येक बोटींमधून आणि मचव्यांमधून मार्ग काढावा लागला होता. शेवटी त्याचे पाय किनाऱ्याला लागले आणि तो स्वतःशीच मनपूर्वक हसत वाळूत पडून राहिला. आता पुढचे काम सोपे होते. बडा व्यापारी आता त्याच्या हातून निसटू शकणार नव्हता. विश्रांती घेतल्यानंतर तो उभा राहिला. त्यानं घड्याळाकडे बघितले. 11:30 वाजण्याचा सुमार झाला होता. आपण कुलाब्याजवळ कुठेतरी आहोत हे त्याच्या लक्षात आलं. त्यानं रहदारी गाठण्यासाठी त्या दिशेने चालायला सुरुवात केली. तो गाणं गुणगुणत होता, पण सिगरेट नाही याचं त्याला वाईट वाटत होतं. छोट्या गल्ल्या बोळ मागे टाकत तो मुख्य रस्त्यावर आला. तो चालत ससून डॉकजवळ पोहोचला तेव्हा त्याला एक टॅक्सी दिसली. ती त्यानं हाताच्या इशाऱ्याने थांबवली. ड्रायव्हरनं रस्त्यावरील दिव्याच्या प्रकाशात त्याला बघितलं आणि म्हणाला, राव, तुम्ही तर अगदी भिजला आहात. मित्रा, तू अगदी नेमके ओळखलेस. मला सारखं काहीतरी बिघडलं असं वाटत होतं, पण काय ते समजत नव्हतं. मी बराच वेळ पाण्यात होतो असं तुला खरोखरच वाटतं काय? साहेब, तुम्ही दारू प्यायलात की काय? नाही मित्रा, पण थोडासा आग्रह झाला तरी मी तसे करण्यास तयार होईल. मला मरीन ड्राईव्हवर जायचंय आणि माझ्या ओल्या कपड्यांमुळे तुला तुझ्या टॅक्सीतील गाद्यांचे जे काही नुकसान होईल त्याची मी भरपाई करेन. बहुधा झुंजारचं वागणं आणि बोलण्याची पद्धत पाहून त्या टॅक्सी ड्रायव्हरवर अनुकूल परिणाम झाला असावा. बड्या माणसांच्या विक्षिप्तपणाकडे दुर्लक्ष केल्यास आपला फायदा होतो असा त्याचा अनुभव असावा. त्यामुळे त्यानं झुंजारसाठी पाठीमागले दार उघडले. इतकंच नव्हं तर झुंजार आपल्या भागात बसताच त्याला एक सिगरेट मोठ्या तत्परतेने दिली. ती चारमिनार होती. झुंजार तसल्या सिगरेटी ओढणारा नव्हता, तरी त्या सिगरेटचे झुरके घेताच त्याला बरं वाटलं. तो काही क्षणातच अतिशय उत्साही झाला. तो ज्या अग्निदिव्यातून नुकताच बाहेर पडला होता त्याच्यावर जी मृत्यूची घनदाट छाया पसरली होती आणि नंतर पुन्हा जीवनाचा अपरिमित आनंद भोगायला मिळाला होता, या सर्व गोष्टी त्यानं झटकून बाजूला सारल्या होत्या.
बड्या व्यापाऱ्याच्या दृष्टीने तो जिवंत नव्हता. त्याच्या पायांना 50 पौंडाचे वजन बांधून त्याला भर समुद्रात बुडवण्यात आले होते आणि तो आता गाळात रुतला असणार अशी बडा व्यापाऱ्याची समजूत असणार. त्यामुळे त्याचे जे रहस्य होते ते उघडकीस येणार नव्हते. झुंजारपासून होणारा धोका आता कायमचा दूर झाला होता. आता चिंता करण्याचं काही कारण नव्हतं. इतकेच नव्हे तर जी रत्न नाहीशी झाल्यामुळे जयराम राणे कष्टी झाला होता त्याचं काय झालं व त्या रत्नांचं पार्सल कुठे आहे आणि कसं मिळेल हे झुंजारनं सांगितलं होतं. आता ते पार्सल ताब्यात घेण्यासाठी खुद्द बडा व्यापारी भिवंडीच्या पोस्टात जगन्नाथ पेंडसे हे नाव धारण करून हजर राहणार होता. पण त्याची ती सर्व मेहनत फुकट जाणार होती. आपणाला ती सारी गंमत पाहायला मिळणार आणि बड्या व्यापाऱ्याचा अवतार त्या पोस्ट ऑफिसातच समाप्त होणार या कल्पनेनं सिगरेट ओढत झुंजार गालातल्या गालात हसत होता. टॅक्सी अर्धवट तयार झालेल्या झुंजार महालासमोर उभी राहिली आणि त्याचवेळी दोन माणसं घाईघाईने झुंजार महालाच्या प्रवेशद्वारातून बाहेर पडली. त्यांना पाहून टॅक्सी नीट थांबवण्यापूर्वी झुंजार अलगद खाली उतरला होता आणि त्यानं पुढे जाऊन त्यांना अडवलं होतं. मित्र, तुम्ही गंमत करण्यासाठी बाहेर पडलात काय? त्यानं विचारलं. तसा तुमचा बेत असेल तर मी त्यात भाग घेईन. विजयनं त्याच्याकडे क्षणभर आश्चर्याने बघितलं. नंतर ओळख पडताच आनंदाची आरोळी ठोकून तिनं त्याला गाढ आलिंगन दिलं. नेताजीनं आवंढा गिळला, स्वतःला चिमटे घेतले व आपण स्वप्नात नाही अशी खात्री झाल्यानंतर त्यानं आपल्या बोटानं झुंजारला हळू स्पर्श केला. मालक, तुम्ही पाऊस नसताना इतके भिजलात कसे? त्यानं आश्चर्याने विचारलं. झुंजार हसला आणि त्या प्रकाराकडे कुतूहलाने पाहणाऱ्या टॅक्सी ड्रायव्हरकडे बोट दाखवत म्हणाला, या मित्राला वाटलं की मी दारूच्या धुंदीत कुठल्या तरी पाण्याच्या डबक्यात पडलो होतो. नेताजी, त्याला 20 रुपये दे. मी बाहेर पडलो तेव्हा माझ्या खिशात 50 रुपये होते, पण त्यांनी ते चोरलेले आहेत. त्यानं आपला भिजलेला हात विजयच्या खांद्यावर ठेवला आणि तो तिच्यासह झुंजार महालाकडे वळला. नेताजीनं टॅक्सी ड्रायव्हरला 20 रुपये दिले व त्याने त्यांना लिफ्ट जवळ गाठले. ते लिफ्टने दुसऱ्या मजल्यावरील त्यांच्या जागेत गेले. त्यावेळी त्यांच्यापैकी कोणीही बोलले नव्हते. पण दार बंद होताच विजया त्याच्यापासून दूर सरकली व त्याच्याकडे रोखून पाहत तिनं विचारलं, तुम्ही कुठे गेला होतात? काय झालं? तू चिंता करत होतीस की काय? नाही नाही, मी हसत होते, उड्या मारत होते, नाचत होते. झुंजारनं तिला जवळ ओढून तिचं चुंबन घेतलं आणि तो हसत म्हणाला, तुला खूप चिंता वाटली असणार, पण तुम्ही निघाला होतात कुठे? आम्ही जयराम राणेकडे निघालो होतो, तो म्हणाला. तुम्ही त्या डॅडीबरोबर जाण्यापूर्वी आम्हाला तेवढीच काय ती माहिती होती. मालक, मी त्याला बोलायला भाग पाडणार होतो, नेताजी म्हणाला. त्याच्या आवाजात निराशा दिसत होती. मी त्याला खरपूस मार देणार होतो. झुंजार हसला. त्यानंतर तो बोलायला शुद्धीवर असायला हवा होता. ही तुमची कल्पना काही वाईट नाही. झुंजारने त्याबद्दल क्षणभर विचार केला, नंतर मान हलवत म्हणाला, नको, आपल्याला तसं काही करण्याची आवश्यकता नाही. शिवाय तुमच्यावर अधिक महत्त्वाचं काम सोपवायचं आहे. विजू, आधी मला काही गरम खायला आणि चहा दे.
अर्ध्या तासात झुंजारनं अंगावरील ओले कपडे बदलून गरम कॉफी घेतली होती. गरम पाण्यानं स्नान करून नंतर कपडे बदलून भोजन उरकले होते. नंतर तो बैठकीच्या खोलीत सिगरेट ओढत आरामात बसला होता. आता जे काही घडलं होतं ते मागे पडलं होतं आणि त्याची मुद्रा नेहमीप्रमाणे प्रसन्न आणि हसरी दिसत होती. त्यावेळी कोणी त्याच्याकडे बघितलं असतं तर अवघ्या 1.5 तासापूर्वी त्यानं आपल्या आयुष्यातील अत्यंत भयानक अशी मृत्यूची झुंज घेतली होती हे कोणालाही खरं वाटलं नसतं. नंतर त्यानं विजया आणि नेताजी यांना काय घडलं ते सविस्तर सांगितलं. हे असं घडलं, तो शेवटी म्हणाला. बडा व्यापारी कोण हे आपल्याला माहीत नाही, पण तो कुठे जाणार आहे आणि काय करणार आहे हे आपल्याला माहीत आहे. हा माझा तर्क अगदी शास्त्रशुद्ध आणि सत्य आहे. बडा व्यापारी आपल्या मुठीत सापडलेला आहे. त्याची फक्त एकच पण स्वाभाविक चूक झाली आहे. जर त्याची समजूत आहे त्याप्रमाणे मी जर समुद्राच्या तळाशी गाळात रुतून बसलो असतो तर त्याला त्याचं आयुष्य निर्वेदपणे उपभोगता आलं असतं. पण आता तो ती लूट ताब्यात घेण्यासाठी भिवंडी येथे जाईल आणि त्याचा सर्व कारभार आटोपेल. आपल्या दृष्टीनं त्या चालू साहसाचा तो यशस्वी शेवट ठरेल, पण त्याला आश्चर्याचा धक्का बसेल. आम्ही तुमच्याबरोबर येऊ का? झुंजार मान हलवत म्हणाला. तुम्हाला बरोबर नेणं मला खचित आवडलं असतं, पण मला एकाच वेळी अनेक ठिकाणी हजर राहणं शक्य नाही. कोणीतरी मुंबईत राहणं आवश्यक आहे. विजू, तुझ्या ते लक्षात आलं नसेल, पण आपल्याला अद्यापही काही बिलं वसूल करायची आहेत. कसली बिलं? त्या पाजी माणसांनी जेव्हा मला बेशुद्ध अवस्थेत पळवलं तेव्हा माझे 50 रुपये पळवले. ते मला परत हवेत. माझे कित्येक मौल्यवान शस्त्र गाळ झाली आहेत, त्याची किंमत मला मिळायला हवी. आनंदरावांना आपली बड्या व्यापाऱ्याला पकडण्याची महत्वाकांक्षा पूर्ण करता येणार आहे. त्या जवाहिराचे पार्सल त्यांना त्यांच्या विरुद्ध असलेला पुरावा देणार आहे. त्याचे ठीक होणार, पण आपल्याला वृद्धावस्थेत काहीतरी तरतूद करायला हवी. माझ्यावर गॅस सोडणाऱ्या, मला इंजेक्शन देणाऱ्या आणि समुद्रात ढकलणाऱ्या माणसाला त्याबद्दल नुकसान भरपाई करायला हवी आणि ती वसूल करण्याचं काम मी तुम्हा दोघांवर सोपवणार आहे. झुंजारनं आपला बेत त्या दोघांना समजावून सांगितला. त्याची विचारशक्ती अतिशय वेगानं काम करत होती आणि पुढे जे काही घडणार होतं त्यासंबंधीची योजना तो आखत होता. त्याच्या त्या योजनेच्या यशाबद्दल त्याला यत्किंचितही शंका नव्हती. त्यानं काही तास झोप घेतली आणि पहाटेच्या सुमारास तो आपल्या मोटारीनं भिवंडी येथे जायला निघाला. रस्त्यावर रहदारी नसल्यामुळे त्याची मोटर भरधाव वेगानं चालवता येत होती. पुढं काय करायचं हे त्याने ठरवलेले असल्यामुळे आता पूर्ण निर्धास्त होता. पोस्ट ऑफिस उघडण्याच्या वेळी तो त्या ठिकाणी हजर होता. त्याचा आत्मविश्वास सर्व काही ठीक होईल असं सांगत असल्यामुळे तो आनंदात होता. ईश्वरानेच पुढे काय घडायचं ते अगदी बरोबर ठरवले होते आणि त्या साहसाबद्दल त्याला योग्य बक्षीस मिळण्याची वेळ येत होती.
पोस्ट ऑफिसचं दार उघडण्यात आलं आणि त्याच्या आनंदाला उधाण आलं. त्यानं पोस्ट ऑफिसात प्रवेश केला आणि तार पाठवण्याच्या खिडकीजवळ तो गेला. आपल्याला आसाममधील तिंबू या ठिकाणी तार पाठवायची असं त्यानं तिथल्या कारकुनाला सांगितलं आणि तार पाठवण्याची सविस्तर माहिती विचारली. साधी तार पाठवण्यास किती पैसे पडतील आणि तातडीची पाठवल्याला किती खर्च येईल तो विचारत होता. ही सर्व माहिती विचारण्यात त्यानं वेळ घालवला. नंतर कारकून आपल्या पुस्तकात तार पाठवण्याचे ठिकाण शोधू लागला, कारण तिंबू हे नाव त्यानं ऐकलं नव्हतं. त्यात काय आश्चर्य नव्हतं, कारण झुंजारनेही ते नाव ऐकलेलं नव्हतं. पोस्ट ऑफिसात शिरल्यानंतर ते नाव त्याला सुचलं होतं आणि ते त्याने ठोकून दिलं होतं. यावेळी झुंजारनं अगदी साधा सूट चढवला होता. त्यानं जाड फ्रेमचा चष्मा घातला होता आणि पिळदार मिशा लावल्या होत्या. पाठीमागून कुबड आल्याप्रमाणे त्याचे दोन्ही खांदे वर उचललेले होते. त्यामुळे त्याला ओळखणाऱ्या कोणी त्याच्याकडे बघितलं असतं तर त्याला लगेच ओळखलं नसतं आणि बड्या व्यापाऱ्याच्या दृष्टीने तो जिवंत नव्हता. त्यामुळे तो झुंजारकडे लक्षपूर्वक तर पाहणार नव्हताच, पण सहज नजर फिरवण्याचंही त्याला काही कारण नव्हतं. कारकुनाचा शोध सुरू होता. शेवटी कंटाळून तो म्हणाला, मला आसामात तिंबू नावाचं ठिकाण सापडत नाही. त्या ठिकाणी तार ऑफिस आहे अशी तुमची खात्री आहे? अर्थातच. तुम्हाला तिंबू मिळत नसेल तर तुम्ही नाना शोधा. तिंबूपासून नाना अगदी अर्ध्या मैलावर आहे आणि त्या ठिकाणी असलेले तार ऑफिस मी स्वतः डोळ्यांनी बघितलेले आहे, झुंजार म्हणाला. बिचारा कारकून आता तिंबू आणि नाना हे दोन्ही शोधू लागला. त्याने जर हे दोन शब्द एकमेकांना जोडले असते तर ते नाव बनावट आहे हे त्याच्या कदाचित लक्षात आले असते. कारकून शोध करत असताना झुंजार सिगरेट ओढत उभा राहिला. एकाएकी झुंजार स्तब्ध राहिला. आणखीन एक गिराईक पोस्ट ऑफिसात शिरले होते. ते गिराईक झुंजारच्या पाठीमागून कोपऱ्यातील खिडकीकडे गेले तेव्हा त्यानं पावलांचा आवाज ऐकला होता, पण कोण आहे पाहण्यासाठी त्यानं मान मागे वळवली नव्हती. नंतर त्याने पाहिले, तो माणूसही दुसऱ्या खिडकीजवळ झुंजारकडे पाठ फिरून उभा होता. तुमच्याकडे जगन्नाथ पेंडसे नावाचं पार्सल आलंय का? झुंजारनं त्या माणसाचा हळूवार आवाज ऐकला. त्या माणसाचा चेहरा त्याला दिसत नव्हता, पण तो आवाज ऐकताच क्षणभर त्याचे हृदयाचे ठोके बंद पडले. साहेब, नाव काय म्हणालात? तिथल्या कारकुनानं खात्री करण्यासाठी विचारले. जगन्नाथ पेंडसे, तो माणूस म्हणाला. झुंजार सावकाश आणि स्वप्नात असावं त्याप्रमाणे पुढे शिरला. तिंबू आणि नाना नाव न सापडल्यामुळे वैतागलेल्या कारकुनानं आपल्या हातातील पोस्टाचे जाड पुस्तक खाली आपटले, पण झुंजारला तो आवाज ऐकू आला नाही. दुसऱ्या खिडकीतील कारकुनानं एक पार्सल जगन्नाथ पेंडसेकडे सरकवले. पेंडसेनं ते उचलले आणि त्याचवेळी झुंजारचा हात त्याच्या खांद्यावर पडला. तुम्हाला भूत पाहणे आवडेल काय? झुंजारनं अतिशय लाडिक स्वरात विचारलं. तो माणूस दचकून मागे वळला. तो इन्स्पेक्टर प्राणलाल उर्फ डॅडी होता.